लोकसभेच्या पाचव्या टप्प्यातील मतदान झालं आणि महाराष्ट्रातील सर्वच्या सर्व अठ्ठेचाळीस जागाचा निकाल मतपेटीमध्ये बंद झाला. कुठल्या जागेवरून कोण निवडून येणार याचे अंदाज बांधले जात असले तरी आता चार तारखेला स्पष्ट निकाल समोर येणार आहे. यात शरद पवार यांनी महाविकास आघाडीला तीस ते पस्तीस जागा मिळतील असा अंदाज लावत महायुतीच्या छातीत धडकी भरवली होती. पण त्यातल्या तुतारी नेमक्या किती जागावर आघाडी घेत गुलाल उधळेल यावर बोलणं मात्र त्यांनी टाळलं होतं. म्हणूनच महाराष्ट्रातील मतदानाची प्रक्रिया पार पडल्यानंतर शरद पवारांच्या तुतारीचे उमेदवार दहा जागावरती रेषमध्ये होते. त्यातल्या किती जागा निवडून येतील आणि शरद पवारांचं राजकीय भविष्य ठरवणाऱ्या लोकसभेच्या महानिकालात महायुती आपले तुतारीचे किती खासदार दिल्लीला जातील तेच या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत आणि तुम्ही पाहता Jan Man Tak Marathi. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला छोटीशी विनंती आणि एक आठवण करून देतो, या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करा, त्याचबरोबर लाईकसुद्धा करा. आता यातला पहिला मतदारसंघ येतो ते म्हणजे अर्थात बारामतीचा. एकटा राज्याचाच नाही तर पुऱ्या देशाचं लक्ष बारामतीत काय होणार याकडे लागलं होतं. याला कारण होतं ते म्हणजे पवार विरुद्ध पवार अशी लढत. अजितदादांनी बंड करून आपली बहीण सुप्रियाच्या विरोधात आपलीच पत्नी सुनेत्रा पवार यांना मैदानात उतरवत पहिल्यांदाच पवार विरुद्ध पवार असा संघर्षाची ठिणगी पाडली होती. सुप्रियाताईंची पॉलिटिकल व्हॅल्यू, शरद पवारांच्या बाजूने असणारं सहानुभूतीचं वारं आणि अजितदादांच्या विरोधात गेलेली स्थानिक समीकरणे यामुळे ताई तुतारी वाजवणार हे फिक्स होतं. मात्र शेवटच्या काही दिवसात नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस यांच्यापासून अजितदादांनी प्रचाराचा धुराळा उडवून दिला. यावरून मतदान फिरल अशी चर्चा होती, पण या अटीतटीच्या लढतीत सुप्रियाताईच निसटता विजय मिळवतील असा अंदाज सर्वच राजकीय विश्लेषक आता व्यक्त करतायत. आता दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे साताऱ्याचा. बारामतीनंतरचा शरद पवारांचा हक्काचा कुठला बालेकिल्ला असेल तर तो म्हणजे साताऱ्याचा. इथं परिस्थिती मात्र थोडीशी पवारांना बिकट होती. जनमत पवारांच्या बाजूनं होतं, पण लोकसभेच्या रिंगणात उतरावा असा एकही चेहरा त्यांना पवारांना सापडला नव्हता. बरीचशी चाचपणी केल्यानंतर अखेर शशिकांत शिंदे यांच्या नावाची नावावरती शिक्कामोर्तब झालं आणि त्यांच्या विरोधात उदयनराजे भोसले असले तरी निवडणुकीत हक्काची मक मतं वगळता म्हणावे अशी क्रेज हे उदयनराजे भोसले यांच्यामध्ये नव्हते. त्यामुळे प्रचारापासून ते प्रत्यक्ष मतदानापर्यंत शशिकांत शिंदे नावाची मतदारसंघात चर्चा होती. शरद पवारांच्या प्रत्येक वाईट काळात साथ देणारा हा सातारा विधानसभा सॉरी सातारा लोकसभा मतदारसंघ यंदाही शिंदेंना लोकसभेवर पाठवेल असा एकूणच अंदाज व्यक्त केला जातोय. आता तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे की माढा. आता बघा ना, माढ्याचा जो किडा आहे ना तो सर्वात जास्त ड्रोमॅटिक ठरला. इथून भाजपकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना तिकीट रिपीट केल्यानंतरही पवारांना इथून उमेदवार सापडत नव्हता. महादेव जानकर यांना पाठिंबा देणं आणि डाव टाकणं त्यांनी टाकून पाहिला होता, पण त्यात त्यांना काहीसं यश आलं नाही. पण आता याच दरम्यान अगदी अनपेक्षितपणे महायुतीत नाराज असलेल्या आणि लोकसभेसाठी इच्छुक असलेल्या धैर्यशील पा मोहिते पाटील यांना पवारांनी त्यांच्या हातात तुतारी देत पवारांनी एक मोठं राजकारण या ठिकाणी खेळलं होतं.
आता बघा मित्रांनो, मोहिते पाटलांनी उडून दिलेला प्रचाराचा धुराळा आणि शरद पवारांनी घेतलेल्या अनेक एकामागून एक सभा यामुळे मोहिते पाटील इथल्या लढतीत प्लसमध्ये राहतील. आता उत्तम जानकर असतील, सुशीलकुमार शिंदे यांना सोबत घेत मोहिते पाटलांनी एक राज जातीय समीकरण आपल्या बाजूनं वळतं करून घेतलं होतं आणि या सगळ्यातच परिणाम जो आहे तो चार जूनला तुतारीचा आवाज येईल अशी एकूणच परिस्थिती तिथल्या स्थानिकांचा आणि तिथली परिस्थिती पाहून स्थानिक लोक बोलतायत. आता चौथा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे शिरूरचा. अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजी आढळराव पाटील यांच्यात ही चांगली चुरस झाली होती. असं असलं तरी दिलीप वळसे पाटील आणि जे दिलीप मोहिते यांनी स्थानिक राष्ट्रवादीच्या नेत्यांनी असं म्हणावं असं आढळरावांचं काम केलं नव्हतं अशी चर्चा मतदारसंघात झाली. शेवटच्या जो प्रचाराचा शेवट होता किंवा प्रचाराचा जो दिवस होता त्यात अमोल कोल्हे यांनी केलेल्या वादळी प्रचारात आणि त्याला शरद पवारांची मिळालेली जोड यामुळे कोल्हेंच्या तुतारीचा या ठिकाणी आवाज घुमू शकतो किंवा या ठिकाणी कोल्हेंकडून तुतारी इथं जोर धरू शकते. आता पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे दक्षिण नगरचा. आता निलेश लंके विरुद्ध सुजय विखे पाटील अशी काट्याने काटा काढावी अशी झालेली रंगतदार लढत. पैसे वाटपापासून ते बोगस मतदानापर्यंत अनेक घटना नगरमध्ये घडल्या. प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशी निवडणुकीला स्वरूप निले निलेश लंकेने दिलं आणि आधी आपली जी बाजू आहे ती सेव्ह करून घेतली. आता विखेंना पक्षांतर्गत वाद सहन करावा लागला. अजितदादांचे अनेक वेळा वेगवेगळे आलेले स्टेटमेंट त्यामुळे तिथेही थोडासा विरोध दिसला होता. आता लंके जे आहेत ते नगरमध्ये तुतारी वाजवतीलच याची खात्री अनेकांना वाटते. सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे Beedचा. अत्यंत हाय व्होल्टेज ठरलेल्या या मतदारसंघात पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यात घासून लढत झाली होती. बोगस मतदानाच्या अनेक घटना, निवडणूक नियमाचे जे उल्लंघन आहे, अनपेक्षितपणे वाढलेला मतदानाचा आकडा, यामुळे इतर काही शिस्त आहे का या ठिकाणी संशय घेतला जात होता. बजरंग बाप्पा सोनवणे यांनी फेरमतदानाची मागणी केली आहे. मराठा विरुद्ध ओबीसी अशा जातीय ध्रुवीकरणातून झालेल्या या निवडणुकीत बजरंग सोनवणे यांचा जो पारा आहे तो शेवटपर्यंत आपल्याला दिसलाय. त्यामुळे पंकजा मुंडे यांच्याच बालेकिल्ल्यामध्ये जर बजरंग बाप्पा सोनवणे यांनी तुतारी वाजवली तर ही त्यांना म्हणजे पंकजा मुंडे यांना धोक्याची घंटा कदाचित ठरू शकते. आता राज्यातला शेवटचा म्हणजे सातवा जो सातव्या टप्प्यात पार पडलेला जो पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे भिवंडीचा. भिवंडीची जी मुख्य लढत आहे ते शरद पवार गटाकडून बाळामामा उर्फ सुरेश म्हात्रे यांच्या विरुद्ध भाजपकडून स्टँडिंग खासदार असलेले कपिल पाटील यांच्यात पाटलाच्या विरोधात असणारी अँटी इन्कमशी आणि दोन टर्म निवडून येऊनही तिथला जिवंत पाणी प्रश्न जो आहे तो आतापर्यंत सोडला नव्हता. त्यामुळे जनतेला त्या ठिकाणी बदल हवा होता आणि हे जनमानस ओळून ओळखून काम करत असल्यामुळे तुतारीचा हवा या ठिकाणी होऊ शकते. बघा, मनी, मसल पॉवर, सर्व पक्षनेत्यांचे असणारे जात जीवाचे संबंध आणि शरद पवारांच्या बाजूने असणारं वारं अचूक अंदाज घेतला तर बाळूमामा भिवंडी गाजवणार असं इथलं वातावरण आहे. आता उरले ते तीन तीन, आता उरले ते तीन, तर त्यातले रावेरमधून रक्षा खडसे यांच्या विरोधात पवारांनी राजकारणात अगदीच नवखाव असणारा श्रीराम पाटील यांना उमेदवारी दिली होती. नाथाभाऊ यांनी पवारांची साथ सोडून पुन्हा एकदा भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे जळगाव इथं मध्ये जी राष्ट्रवादीची ताकद आहे ती कमी झाली होती. आता श्रीराम पाटील जे आहेत यांनी लढाई दिली असली तरी देखील रक्षा खडसे यांचं पारडं इथून जड आणि मजबूत असल्याचं बोललं जातंय. त्याचबरोबर दिंडोरीमध्ये भाजपकडून भारती पवार विरुद्ध जे आहेत ते आज शरद पवार गटाकडून भा भास्कर भगरे यांच्यात लढत झाली होती. शेतीच्या मुद्द्यापासून ते कामधंद्यापर्यंत प्रत्येक प्रश्नावर दिंडोरीची जागा लढली गेली, पण महाविकास आघाडीचा म्हणावा तसा जोर न लागल्यामुळे या ठिकाणी जे आहेत भाजपचा बालेकिल्ला असल्यामुळे भारती पवार येथे तुतारीला ओव्हरटेक करून पुढे जाण्याची देखील शक्यता आहे. आता पाहूयात शेवटचा मतदारसंघ आणि तो म्हणजे की वर्ध्याचा. आता बघा ना, वर्ध्यातला जो शरद पवारांच्या या जागेवर भाजपकडून रामदास तडस आणि तर तुतारीकडून अमर काळे यांच्यात लढत झाली होती. भाजप जे आहे ती हा मागील दोन टर्मपासून बालेकिल्ला असल्यामुळे इथं महायुतीनं चांगला जोर लावला होता, पण रामदास तडस हे तुतारीला वर्ध्यातून वरचढ ठरतील असा देखील अंदाज इथं एकंदरीत दिसून येतोय. आता अशा प्रकारे एकूण दहा जागापैकी सात जागावर तुतारीचा आवाज घुमू शकतो. हा आकडा कदाचित मित्रांनो कमी जास्त होऊ शकतो, खालीवरी होऊ शकतो, पण पक्षफुटीनंतरही हा विजय शरद पवारांच्या राजकारणाला जीवन ठेवणारा आणि नवी उभारी देणारा ठरू शकतो. बाकी तुमचं मत काय की तुतारीचा आवाज किती मतदारसंघात घुमेल असा अंदाज तुमचा आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा मुद्दा, हा विषय आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर परत एकदा विनंती करतो की जनमनतक चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा जनमनतक मराठी.